आज आपण लाल भोपळ्याचे थालीपीठ आणि शेंगदाण्याच्या आमटीची रेसिपी बघूयात. वरईचं पीठ घेतलंय आपण, लाल भोपळ्याचा किस, मीठ, जिरेपूड, शेंगदाण्याचा कूट, हिरव्या मिरचीची पेस्ट, मीठ आणि पाणी न घालता केलेली आहे. सगळ्यात आधी आपण पीठ मळायला घ्यायचे. वरईचं पीठ घेऊयात आपण. दोन वाटी वरईचं पीठ आहे हे. आता त्याच्यामध्ये आपण एक वाटी कच्चा किसलेला लाल भोपळा ॲड करायचा आहे. पौष्टिक असतो भोपळा खूप. एक चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घेतली आहे. एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलाय. जिरेपूड आपण एक चमचा घेतली आहे. जिरेपूड तुम्ही खात नसाल उपवासाला तर स्किप करू शकता. चवीपुरतं मीठ घ्यायचंय. आता हे सगळं मिश्रण आधी हाताने एकसारखं करून घ्यायचंय आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ बनवून घ्यायचं आहे. तयार आहे पीठ आपल्या थालीपीठाचं. आता सुती कपडा ओला करून घेऊन त्याच्यावरती व्यवस्थितपणे थालीपीठ पाण्याच्या साहाय्याने थापून घ्यायचं आहे. थोडंसं पातळ थालीपीठ थापलं की मग ते कुरकुरीत होतं. तेल लावून घ्यायचं आहे तव्याला आणि अलगद तव्यावरती टाकायचं आहे थालीपीठ. झाकण ठेवायचं आहे दोन मिनटं. गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. व्यवस्थित भाजला गेलं पाहिजे थालीपीठ आपल्या दोन्ही बाजूंनी, कारण आपण कच्चा भोपळा घेतलेला आहे. दोन मिनिटांनी झाकण काढून बघायचे. तेलाची धार सोडायची व्यवस्थित कडांना आणि थालीपीठ पलटी मारून घ्यायचंय. मस्त कुरकुरीत असं थालीपीठ होतं. लाल भोपळ्याचं थालीपीठ. लाल भोपळा कोणी कोणी भाजी खात नाही तर त्यासाठी हा ऑप्शन चांगला आहे आणि अतिशय चवदार लागतं हे थालीपीठ आणि सगळ्यात जास्त तर पौष्टिक आहे. खूप छान होतात हे थालीपीठ, मस्त. आता आपण शेंगदाण्याची आमटी बघूयात. शेंगदाण्याचा कूट, मिरचीची पेस्ट, जिरा आणि मीठ.
शेंगदाण्याचा कूट आणि मिरचीची पेस्ट ह्याचं एकत्र मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची आहे परत. आणि एका पातेल्यामध्ये तुपाची फोडणी दोन चमचे तूप घालून ही सगळी पेस्ट आपण एकत्र क फोडणीसाठी टाकून त्याच्यामध्ये मावेल तेवढं पाणी घेऊन त्याची आमटी करायची आहे. मस्त खूप चवदार लागते ही आमटी. वा, मस्त उकळी आली आहे. मीठ वगैरे आपण टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. खूप छान स्वादिष्ट लागते. तयार आहे आपलं थालीपीठ आणि शेंगदाण्याची आमटी.